कोणत्याही लोकशाहीत एका खासदाराची ताकद काय असते? तो लाखो लोकांचे प्रतिनिधित्व करतो. पण समजा एखादा असा खासदार जो म्हणतो की मी देशाच्या पंतप्रधानांपेक्षाही जास्त लोकप्रिय आहे, ज्याचे मताधिक्य नरेंद्र मोदींच्या वाराणसीतील विजयापेक्षाही मोठे आहे. ऐकायला किती प्रभावशाली वाटतं ना? पण कल्पना करा, याच खासदाराच्या स्वतःच्या जिल्ह्यात, त्याच्याच बालेकिल्ल्यात जेव्हा नगरपालिकांच्या निवडणुका होतात तेव्हा त्याच्या पक्षाचा एकही, हो तुम्ही बरोबर ऐकलत, एकही नगराध्यक्ष निवडून येत नाही. शून्य जागा. ज्या हातामध्ये लाखो मतं होती त्या हातामध्ये शहराची एकही चावी जनतेने दिली नाही. आज आपण बोलतोय धाराशिवबद्दल, महाराष्ट्रातील एक असा जिल्हा जिथे राजकारण हे रक्ताच्या नात्यापेक्षाही जास्त कडवे असते. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी गेल्या काही महिन्यांपासून आपल्या भाषणांनी आणि विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नकलांनी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं होतं. पण त्यांना त्यांच्याच मातीत मोठा राजकीय धक्का बसला आहे. 8 नगरपालिकांपैकी 0 नगरपालिका ही केवळ हार नाही, तर हा मोठा राजकीय संदेश आहे. धाराशिवचे राजकारण हे बुद्धिबळाच्या खेळासारखे आहे. ओमराजे हे फ्रंट फुटवर खेळणारे फलंदाज आहेत, तर त्यांचे कट्टर विरोधक राणा जगजित सिंग पाटील हे शांत आणि संयमी आहेत. 2019 आणि 2024 अशा दोन लोकसभा पराभवानंतरही राणा पाटलांनी आपली पकड सोडली नव्हती. यावेळी त्यांनी एक वेगळी रणनीती आखली. त्यांनी आपला मुलगा मल्हार पाटील यांना मैदानात उतरवलं. जिथे ओमराजे भाषणांमध्ये आणि नकलांमध्ये व्यस्त होते, तिथे पाटील गट बूथ लेवलवर काम करत होते. त्यांनी शहरांमधील रस्ते, पाणी आणि स्थानिक प्रश्न यावर भर दिला. निकाल काय लागला? 8 पैकी 4 नगरपालिका धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा भाजपने जिंकल्या. यात राणा पाटलांच्या संघटनेत कौशल्याचा मोठा वाटा होता. ज्या ओमराजेंनी राणा पाटलांच्या लोकसभेत पराभव केला होता, त्यांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात राणा पाटलांनी चेकमेट दिला. धाराशिवमध्ये भाजपचे धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा या 4 नगराध्यक्ष निवडून आले आहेत. या निकालाने राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांचं धाराशिवमधील स्थान अजूनच मजबूत केलं आहे. तर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे 3 ठिकाणी नगराध्यक्ष निवडून आले आहेत. त्यात कळंब, परंडा, भूम या नगरपालिका आहेत, तर एका ठिकाणी अपक्ष नगराध्यक्ष निवडून आले आहेत. जर ओमराजे निंबाळकर यांच्या पक्षाचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे 0 नगराध्यक्ष निवडून आले आहेत. विचार करा, ज्या जिल्ह्यात ओमराजे स्वतः खासदार आहेत तिथे त्यांचे निष्ठावंत सहकारी कैलास पाटील आमदार आहेत. तिथे एकही नगरपालिकेचे प्रमुख पद न मिळणे ही